मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी खुशखबर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. बातमी अशी आहे मित्रांनो की निवडणूक संपल्यानंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा लाभ, सोबतच राज्य कर्मचाऱ्यांनाही होणार हा लाभ, अशी मोठी बातमी समोर येत आहे. नेमका कोणता लाभ होणार आहे ते जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला सुद्धा तुमच्या एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खास आहे. लोकसभा निवडणूक संपल्यानंतर कर्मचाऱ्यांना मोठी भेट मिळणार आहे. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ होणार असली तरी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचाही विचार केला जाऊ शकतो. माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की लोकसभा निवडणुकीचे निकाल 4 जून रोजी येणार आहेत. जाणून घ्या मित्रांनो, नेमके काय आहे प्रकरण. तर मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा DA वर्षाच्या दुसऱ्या सहामाहीत वाढविला जावा. या अंतर्गत केंद्र सरकार जानेवारी ते जून आणि जुलै ते डिसेंबर या दोन 6 वर्षात दरवर्षी DA वाढवते. 2024च्या पहिल्या सहामाहीसाठी DA मध्ये वाढ होऊ शकते. ही वाढ 4% होती. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निम्म्या जुलै महिन्यातील महागाई भत्ता वाढण्याची प्रतीक्षा आहे. घोषणा कधी केली जाईल तेही जाणून घ्या मित्रांनो. अहवालानुसार जुलै ते डिसेंबर सहामाहीसाठी महागाई भत्त्यात वाढ सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत जाहीर करण्यात आली आहे. जुलै महिन्यापासूनच याची अंमलबजावणी होणार आहे, म्हणजेच 1 जुलैपासून DA वाढणार आहे. सध्या कर्मचाऱ्यांचा DA हा 50% आहे. येत्या सहामाहीत DA 4% असेल तर DAR 54% होईल, तर 3% जर वाढला तर 53% होईल. आठव्या केंद्रीय वेतन आयोगाची पण चर्चा आहे, त्याबद्दल माहिती पहा मित्रांनो. इंडियन रेल्वे असोसिएशनने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत कर्मचारी आणि प्रशिक्षण विभागाअंतर्गत कर्मचारी सार्वजनिक तक्रार आणि निवृत्ती वेतन विभागाला पत्र पाठवले आहे. केंद्रीय वेतन आयोग साधारणपणे 10 वर्षासाठी स्थापन केला जातो. मात्र आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेचा कोणताही प्रस्ताव नसल्याचे मोदी सरकारने सभागृहात सांगितले आहे. मात्र या नव्या अपडेटनंतर नवे सरकार या प्रस्तावावर गांभीर्याने पुढे जाईल असे मानले जात आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.